अमरावती मध्यवर्ती कारागृहातील बंद्यांसाठी गळाभेट कार्यक्रमाच्या आयोजन प्रसंगी आप्तस्वकीयांच्या भेटीने गहिवरले बंदीजन. अमरावती मध्यवर्ती कारागृहामध्ये बंद्यांसाठी गळाभेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कारागृहात अनेक बंदी शिक्षा भोगत असून त्यांची मुलं आईवडिलांच्या प्रेमांपासून, त्यांच्या स्पर्शापासून वंचित राहतात. कारागृहात संपर्कासाठी ॲलन फोन, ई मुलाखत, प्रत्यक्ष मुलाखत, व्ही सी, पत्रव्यवहार इत्यादी विविध साधनं उपलब्ध असून त्याद्वारे बंद्यांना त्यांच्या मुलांशी संवाद साधता येतो व त्यांचे वाढीच्या वयामध्ये त्यांना दुरून सहभाग घेता येतो. परंतु मुलांना वाढत्या वयामध्ये पालकांचा सहवास व भावनिक स्पर्श आवश्यक असतो. या भावनेतून कारागृह विभागाने मागील दहा वर्षापासून गळाभेट नावाचा अत्यंत स्तुत्य उपक्रम सुरू केला असून याद्वारे बंद्यांना त्यांचे अठरा वर्षाखालील मुले, मुली, नातू यांना प्रत्यक्ष भेटता येतं, त्यांना आपुलकीने खाऊ भरवता येतो. अमरावती मध्यवर्ती कारागृहामध्ये बंद्यांसाठी गळाभेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्यामध्ये एकूण तीस बंद्यांनी सहभाग घेतला. त्यांनी त्यांच्या अठरा वर्षाखालील एकूण एकोणपन्नास मुले, मुली, नातू, आप्तस्वकीय यांच्या ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड तपासून कारागृहामध्ये प्रवेश देण्यात आला. तसेच लहान मुलांसोबत सात महिलांना प्रवेश देण्यात आला. सदर भेटीदरम्यान अनेक बंदी व त्यांच्या मुलांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी बंद्यांनी कारागृह उपहारगृहामधून स्वतःच्या वेतनातून खरेदी केलेले बिस्किट, चॉकलेट इत्यादी खाऊ सोबत आणून अत्यंत प्रेमाने मुलाला खाऊ भरवला. तसेच कारागृह प्रशासनाकडून खिचडी व केळी असा अल्पोपहार सर्वांना वितरित करण्यात आला. अत्यंत भावनिक वातावरणात कारागृह अधीक्षकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी बंदीजनांसह कारागृह प्रशासनातील समस्त कर्मचारीही उपस्थित होते.
मेरा नाम Tabrez Khan. Thank you ma'am, तुमने मेरे को मेरे पापा से मिला है. मैं तुम्हारे लिए मेरे को thank you बोलना है. अभी ये.
गळाभेटचा कार्यक्रम जो आम्ही आयोजित केला, त्या कार्यक्रमाला शोभा देण्यासाठी वराड संस्थेने जी मेहनत घेतली, आम्हाला मंडप दिलं, मुलांना शैक्षणिक साहित्य दिलं, खाऊ दिला, त्याबद्दल मी अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या बंदी बांधवांच्या वतीने, अधिकारी कर्मचाऱ्याच्या वतीने खूप खूप आभार मानते. आणि पुढेही तुम्ही अशीच आम्हाला कारागृहाच्या कार्यक्रमाला किंवा उपक्रमाला आपल्याकडून मदत करताल ही मी आपल्याकडून अपेक्षा करते. त्याबद्दल पुनश्च तुमचे धन्यवाद आणि इथं आल्याबद्दलही तुमचे खूप खूप स्वागत, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम.